फडणवीसांना डावलून शिंदेंना मुख्यमंत्री का केलं? पंतप्रधान मोदींनी याबद्दल भाजपची रणनीती काय आहे हे सांगितलं आणि तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. महाराष्ट्रात 40 आमदार असलेल्या शिवसेनेचे शिंदे गट प्रमुख एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, तर 105 आमदार असलेल्या भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून कामगार. महाराष्ट्रात 40 आमदार असलेल्या शिवसेनेचे प्रमुख एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री आहेत, तर 105 आमदार असलेल्या भाजपाचे नेते देवेंद्र फडणवीस हे राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून कारभार पाहतायत. यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, महाराष्ट्रात शरद पवार किंवा उद्धव ठाकरेंऐवजी भाजपला अधिक सहानुभूती मिळत आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील जनतेनं भाजपा शिवसेनेच्या युतीला स्पष्ट बहुमत दिलं होतं. मात्र निवडणुकीच्या निकालानंतर शिवसेना पक्षप्रमुख तत्कालीन संयुक्त शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाजपबरोबरची 3 दशकापासूनची युती तोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला आपल्याबरोबर घेत राज्यात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं. परिणामी राज्यातील सर्वात मोठा पक्ष असलेल्या भारतीय जनता पार्टीला विरोधी बाकावर बसावं लागलं. मात्र जून 2022 मध्ये एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेशी बंडखोरी करून 40 आमदारांना आपल्या बरोबर घेत वेगळा गट बनवला. या गटानं भाजपशी युती करत राज्यात सरकार स्थापन केलं. तसंच एकनाथ शिंदे यांनी मूळ शिवसेना पक्षावर दावा केला. तसेच निवडणूक आयोगानं त्यांच्या गटाला शिवसेना पक्ष म्हणून मान्यता देखील दिली. 40 आमदार असलेल्या शिवसेनेचे प्रमुख एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, तर 105 आमदार असलेल्या भाजपाचे नेते देवेंद्र फडणवीस राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून कारभार पाहतायत. उपमुख्यमंत्रीपदी बसून भाजपानं देवेंद्र फडणवीसांची पदावनती केल्याचं अनेकांना आवडलं नाही. मात्र ही भाजपाची रणनीती असल्याचं स्पष्ट झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सविस्तर प्रतिक्रिया दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, महाराष्ट्रात आता एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातलं सरकार आहे. मागच्या निवडणुकीत भाजपानं सर्वाधिक म्हणजे 105 जागा जिंकूनही आम्ही मुख्यमंत्री पदाचा त्याग केला. भाजपनं हा त्याग केवळ महाराष्ट्राच्या भल्यासाठी केला आहे. काहींना वाटत होतं की आम्हाला मुख्यमंत्री व्हायचं आहे म्हणून आम्ही ही सत्ता मिळवली. सत्ता मिळाल्यावर आम्ही आमचा मुख्यमंत्री नेमू शकलो असतो, आम्ही फडणवीसांना मुख्यमंत्री करू शकलो असतो, परंतु आम्ही तसं केलं नाही. कारण आम्हाला राज्यातील जनतेला सांगायचं होतं की आम्हाला मुख्यमंत्री पदापेक्षाही राज्याचं भलं अधिक महत्त्वाचं आहे. आम्ही महाराष्ट्रासाठी जगतो, आम्ही स्वतःसाठी जगत नाही, हा संदेश आम्हाला महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत पोहोचवायचा होता. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत लोकांची सहानुभूती ही आमच्याबरोबर आहे. लोकांना असं वाटतं की इतका मोठा नेता म्हणजे देवेंद्र फडणवीस एक यशस्वी मुख्यमंत्री असूनही आज उपमुख्यमंत्री पदावर बसला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी हा एक प्रकारचा त्याग केलाय. त्यांनी स्वतःचा सन्मान सोडून केवळ महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे सगळं केले. नरेंद्र मोदी यांनी न्यूज 18ला दिलेल्या मुलाखतीत यावर सविस्तर भाष्य केले. काँग्रेस लोकांची संपत्ती लुटून मुस्लिम घुसखोरांमध्ये वाटेल असं का वाटतंय या प्रश्नावर नरेंद्र मोदींनी सांगितलं की आपल्या देशात पश्चिम बंगाल हे राज्य उद्ध्वस्त होते. कोलकाता हे शहर एकेकाळी आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेचं मुख्य केंद्र होतं, परंतु त्याचा देखील ऱ्हास होत आहे. बिहार आणि उत्तर प्रदेश ही राज्ये तिथल्या घाणेरड्या राजकारणामुळे, अस्थिरतेमुळे रसातळाला गेली होती. आम्हाला महाराष्ट्राला तशा स्थितीत जाऊ द्यायचं नव्हतं. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि आम्हाला कुठल्याही सरकारला देशाचं हित साध्य करायचं असेल तर महाराष्ट्राला अजून मजबूत करून पुढे जावं लागेल, हेच आम्ही राज्यातील जनतेला सांगत आहोत. हाच संदेश आम्ही जनतेपर्यंत पोहोचवत आहोत आणि याला जनतेकडूनही खूप सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. आता या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या प्रतिक्रियेबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.